विजय असो.
कातलाचा नंबर शेतकरी संघर्ष समितीचा
विजय असो.
नाही नाही नाही,
आमच्या जमिनी देणार नाही.
नाही नाही नाही,
आमच्या जमिनी देणार नाही.
कातलाचा नंबर शेतकरी संघर्ष संघटना खारपाडा पेण यांच्या वतीने संविधानात्मक अहिंसेच्या मार्गाने आंदोलनाचा इशारा. दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी भूमी अभिलेख कार्यालय आर टी ओ खारपाडा लगतच्या सर्वे नंबर सतरा एक अ आणि सर्वे नंबर सतरा दोन या जागेची मोजणी करण्यासाठी शेतकरी हजर राहिले असता जागा मोजण्याची मागणी करणारा अर्जदार मागील दोन फेऱ्यांप्रमाणे आज देखील गैरहजर राहिला. जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, कातलाचा नंबर शेतकरी संघर्ष संघटनेचा विजय असो अशा घोषणा देत आमच्या हक्काची सोन्यासारखी जमीन लाटण्याचा जो घाट घातला आहे तो उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रतिक्रिया महाराष्ट्र भूषण पत्रकार कैलास राजे निर्मलाकर घरत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला. शेतकऱ्यांचा फायदा घेऊन अशाच प्रकारची फसवणूक साधारणपणे एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून होत आहे. आज होणाऱ्या जमीन मोजणीला परतून लावण्यासाठी कातलाचा नंबरातील असंख्य शेतकरी आपल्या मुलाबाळांसहित उन्हातान्हात फसवणुकीच्या जागेत जातीने प्रत्यक्ष हजर होते. यावेळी ज्येष्ठ शेतकरी श्री कमलाकर बापू घरत, श्री मुरलीधर तुकाराम घरत यांनी आमच्या चार ते पाच पिढ्या वाडवडिलोपार्जित ही जमीन कसून अनेक पिके व भाजीपाला आमच्या पिढ्यानपिढ्या कसत आहोत. त्यातून आमचा कुटुंबाचा उदरनिर्वाह होतो. शेतकऱ्यांचा हा संघर्ष यापुढे जमिनीचा न्याय हक्क मिळेपर्यंत असाच चालू राहील, असे प्रतिपादन वरिष्ठ वकील मनोहर पाटील खारपाडा यांनी शेतकऱ्यांच्या वतीने व्यक्त केले. शिवराज मित्र मंडळ अध्यक्ष लोकनेते सन्माननीय रामशेठ घरत यांनी पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन शेतकऱ्यांचा हा लढा संविधानात्मक लोकशाही पद्धतीने लढण्याचा निर्णय घेतला आहे.
दावा दाखल केला होता, तर तो दाव्यामध्ये आमचे तत्कालीन जो हे होते एकशे चार ऑफ दोन हजार तेरा, तर त्याच्यामध्ये तो आमचा दावा मनाई हुकमासाठी होता. तो फक्त काय त्यांना आम्हाला हे करायचं होतं की तुम्ही जागा विकू नका किंवा विकत असाल.